आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
बांधकाम कल्याणकारी महिला कामगारांसाठी मार्गदर्शन मेळावा, R P L वर चर्चा आणि भाऊबीज भेटवस्तू वाटप. पलूस येथे बांधकाम कल्याणकारी महिला कामगारांसाठी नुकताच एक महत्त्वपूर्ण मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात महिला कामगारांना आवश्यक माहिती देण्यासोबतच दीपावलीच्या निमित्ताने त्यांना भाऊबीज भेटवस्तू वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आला. केदार उद्योग समूहाच्या वतीनं या महिला कामगारांना भाऊबीज भेटवस्तू देण्यात आली. यावेळी उद्योजक सर्जेराव नलवडे व भाजपा शहराध्यक्ष रामानंद पाटील यांच्या शुभहस्ते भेटवस्तूचे वाटप करण्यात आले. मेळाव्यामध्ये बांधकाम कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या R P L म्हणजेच कौशल्य विकास वृद्धीकरण या विषयावर विस्तृत चर्चा करण्यात आली. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रकडून मिळणाऱ्या या सर्टिफिकेटचे महत्त्व आणि त्याचे होणारे फायदे उपस्थित सर्व कामगारांना सांगण्यात आले, जेणेकरून ते कौशल्य वृद्धीकरण करून घेऊ शकतील. बांधकाम निवारण कामगार संघटनेचे प्रमुख प्रफुल्ल सुतार यांनी मार्गदर्शन केलं, तर प्रसार माध्यमांचे काम अनिल सुतार यांनी पाहिले. निवारा बांधकाम कल्याणकारी कामगार महिला माता भगिनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन चंद्रकांत वाघमारे यांनी केलं, तर अंकुश राजमाने यांनी सूत्रसंचालन केले.
एक चर्चासत्र करता येईल. तुम्ही जेवढं संघटित होऊन एकत्र इच्छिला, जेवढी शासकीय आमच्याकडून माहिती मिळेल ती तुम्हाला उद्या अडचणीचा भाग ठरणार नाही, की तुम्हाला काम करायला बरं पडेल. त्यामुळे उद्याच्या एक मे दिवशी आपण एक मोठा मेळावा घेणार आहे, तर तुम्ही आणखी नोंदणी करा, सगळी एकत्र या आणि आम्हाला सांगा. आता मगाच्या ज्या जरा थोडं विषयांतर करून सांगतो. उद्या येणाऱ्या पलूस नगर परिषदेला महिला राज आलेला आहे. महिलातनं ओपनमधनं आपण नगराध्यक्ष पदाचा महिला उमेदवार निवडा निवडणार आहे. शासनानं आता पन्नास टक्के महिलांना ह्याच्यात सामावून घेतलेलं आहे आरक्षणामुळं, तर तुम्ही महिलांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे. आपल्या महिलासाठी ज्या काही समस्या आहेत त्या त्या उघडपणे मांडल्या पाहिजे. आता तुमच्या हातात सगळं सोशल मीडिया आहे, तुम्हाला जगात काय चाललंय कळतंय. तर आपलं पलूस कसं असावं, काय विचाराचं असावं, कुणाकडे आपली सत्ता द्यावी, आपल्यासाठी काम नक्की कोण करल, ह्याचा आपण आता इथनं पुढे आपण पन्नास हजार लोकसंख्येकडे चाललेलो आहे. गावाचा विस्तार वाढायला लागलाय. आपला इथला नक्की भूमिपुत्र त्याला हाताला काम आहे का आणि आपण कुणाच्या पाठीशी राहिलं पाहिजे ह्याच्यावर जरा विचार करा आणि सगळ्यांनी एकत्रित येऊन की आपल्या ह्याच्यातलं गावातले आपले रस्ते, आपलं पाणी, आपलं आरोग्य ह्याच्यावर सगळ्यांनी एकत्रित येऊन बोललं पाहिजे, काम केलं पाहिजे. आता प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे की आपलं मत मांडायचा आणि तुम्ही आपलं मत मांडलं पाहिजे. आपण लो हुकुमशाही याच्यात राहत नाही, लोकशाही याच्यात राहतोय. त्यामुळे इथून पुढं महिलांनी एकत्रित संघटित होऊन आपल्या गावचा विकास आपल्या हातात, तुमच्या नशिबानं आज अकरा महिला नगरपालिकेत तुमच्या विचाराच्या जाणार आहे त्या. तर आपली महिला आपण जी देणार आहे ती ग्रॅज्युएट आहे का, ती एका विशिष्ट पस्तीस चाळीस वयाच्या महिला द्या. कुठंतरी प्रस्थापिताचा राजकीय वारसा असलेल्यांना संधी देऊ नका. आपल्या लोकांच्यातनं आपला विचार मांडणारे द्या, नवीन कुटुंबाला संधी द्या, आपला सहकारी, आपला विचार आपल्या महिलांच्या पर्यंत पोहोचणाऱ्याला संधी द्या. ही माझं ठाम मत.